जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक आपल्या समोर आलो आहे. मराठा कुणबी नोंदी याविषयी असलेले विवेचन घेऊन बांधवांनो, ज्या बांधवांच्या काही बांधवांच्या गावातील कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीत, तेहतीस चौतीसच्या रेकॉर्डला नोंदी नाहीत, काही रेकॉर्ड नाही, परंतु आजूबाजूच्या परिसरामध्ये सम आडनाव असलेल्या आपल्या भावकीचं किंवा आपल्या कुळातील किंवा आपल्या रक्तसंबंधातील अशांच्या कुणबी नोंदी आजूबाजूला ज्या आलेल्या आहेत त्या आपल्या बांधवांपर्यंत माहिती नाहीत. मग आमच्या या मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीच्या मार्फत आम्ही आपल्या बांधवांपर्यंत या नोंदी पोहोचवत आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून असेल, फोन कॉलिंगच्या माध्यमातून असेल, फेसबुक, व्हॉट्सअप सर्व माध्यमातून असेल, अनेक बांधव आपल्याला मदत करायत बांधवांनो. मग अशा काही कुणबी नोंदी ज्या की आपल्याला आपल्या परिसरामध्ये सापडलेल्या आहेत. प्रथमतः सर्व आपल्या तमाम मराठा कुणबी बांधवांना, आपल्या हिंदू बहुजनांना, सर्व जातधर्मीय बांधवांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बांधवांनो. आपलं हे दोन दोन मिनिटाचे व्हिडिओ आपल्याला शेअर करायचे आहेत आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एकावन्न चाळीस चौवेचाळीस आणि आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करायचं आहे. शेअर व्हिडिओ केल्यामुळं आपल्याला फायदा असा होतो की आपल्या तमाम बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जातो. तसं मला आता ब पाहता महाराष्ट्रातल्या तमाम परिसरातून मला फोन्स येत आहेत, कारण हे शेअर केल्यामुळं सर्व आपल्या बांधवांपर्यंत हे व्हिडिओ जात आहेत बांधवांनो. तर अशा कुणबी नोंदी आपल्याला मी आता इथे सांगतोय की धर्मापुरी भागामध्ये आपल्या चट्टेंची नोंद सापडलेली आहे. कृपया आपण चट्टे बांधवांशी संपर्क करायचा आहे किंवा माझ्याशी आपण कॉन्टॅक्ट करू शकता. बादाडे बांधव आहेत, ज्यांचं आडनाव बादाडे आहे, त्यांची पण कुणबी नोंद सापडलेली आहे. ज्या गावातल्या बांधवांच्या अशा नोंदी नाही आहेत त्यांनी आपल्याला संमतीपत्रासाठी हे बांधव आपल्याला मदत करायला तयार आहेत, त्यांनी संपर्क साधायचा आहे. त्यानंतर आपल्या <clears throat> Selu भागातील, पाथरी सेलू भागातील झोडगाव जे आहे पवारांचं, तिथं पण माझं बोलणं झालेलं आहे. तिथले पण बांधव ज्यांचं आडनाव पवार आहे अशा बांधवांनी त्या भागातील असतील किंवा आपल्या इतर भागातील बांधवांनी संपर्क साधायचा आहे. गायकवाड यांची जी कुणबी नोंद आहे आपल्या परिसरामध्ये, इकडं उकळी पिंगळी वगैरे काही भागामध्ये गायकवाड कंपनी आहे, यांची कुणबी नोंद आपल्या सिंगणापूर येथे सापडलेली आहे. तसंच वाघ कंपनीची कुणबी नोंद सापडण्यामध्ये स्वतः मी आणि आपले धसाडीचे अंग धसाडी अंगलगावचे शिंदे आहेत, त्यांनी त्यांची कुणबी नोंद सापडण्यासाठी मदत केलेली आणि अख्खं टाकळगव्हाण हे गाव आता मराठा कुणबीमध्ये जाणार आहे, त्यांची नोंद सापडलेली आहे. त्यानंतर जिंतूरमधील ढोणे कंपनी, ढोणे आडनाव जे दहेगावचे आहेत जिंतूर तालुक्यातील, यांची पण कुणबी नोंद सापडलेली आहे, त्यांनी पण संपर्क करायचा आहे बांधवांनो. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट की लाटे आडनाव ज्यांचं ज्यांचं आहे, मला काल एक आपल्या नारायणगड परिसर, जे नगद नारायण जे आपल्या जरांगे पाटलांचे जिथं दसरा मेळावा होतो आपल्या समस्त मराठ्यांचा, तिथल्या गावामधून एक आला होता फोन लाटे कंपनीची आहे का? तर लाटे कंपनीची नोंद ही आपण संपर्क साधला असता आपल्या सोर्सच्या बाबतीत मार्फत आपल्याला माजलगाव तालुक्यामधलं बाबळगाव आहे, तिथे लाटे कंपनीची आपल्याला शोध मिळालेला आहे, त्यांची ऑलरेडी कुणबी नोंद आहे. तर लाटे कंपनींनी या बांधवाशी आपल्याला संपर्क साधायचा आहे किंवा आमच्याशी संपर्क साधा. हे तमाम बांधव जे कोण असतील यांच्याशी आपण संपर्क केलेला आहे. यांच्या ज्या काही नोंदी आहेत या आपल्याला भेटलेल्या, यांच्याशी संमतीपत्रासाठी आपण बोललो आहोत, ते तयार आहेत. आणि विशेष करून पालम भागामध्ये आमचे जे काही जोगदंड बांधव आहेत आजूबाजूचे, त्यांची कुणबी नोंद आलेली आहे. त्यांनी कृपया आपल्याला पालम भागातील आपले बंटी जावळे ढवळे पाटील आहेत त्यांच्याशी आपल्याला संपर्क करायचा आहे किंवा माझ्याशी संपर्क करा, आपण त्यांच्याशी आपलं बोलणं करून देऊया. तर तमाम बांधवांना विनंती आहे बांधवांनो, हे व्हिडिओ आपल्याला प्रत्येक बांधवापर्यंत जाण्यासाठी शेअर करायचे आहेत आणि आपल्या बांधवांना मदत करायची आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.